नमस्कार मैत्रिणींनो, संक्रांतीसाठी आमच्याकडं घाऱ्या बनवण्याची पद्धत आहे आणि लाल भोपळा हा थंडीमध्ये खाण्यासाठी अत्यंत उपयुक्त असतो. त्याचबरोबर पांढरे तीळ इतर वेळेला आपण खात नाही, पण थंडीमध्ये याची गरज असते. त्यामुळेच कदाचित संक्रांतीला लाल भोपळ्याच्या घाऱ्या किंवा तिळाचे वेगवेगळे पदार्थ आपण करत असतो. अशा पद्धतीनं मी गावाकडे गेल्यानंतर जो भोपळा आणला होता तो पहिला तर कट करून घेतलाय चाकूच्या साहाय्यानं आणि नंतर त्याच्या आतले जे धागे होते ते धागे काढून घेतलेले आहेत. त्यानंतर मला याच्या पाठीमागचं जे कठीण साल असतं ते आता काढून घ्यायचं आहे. सुरीच्या साहाय्यानं त्याचं जे पाठीमागचं साल होतं ते काढायला गेले तर ते निघत नव्हतं, त्यामुळे विळीच्या साहाय्याने मी ते काढून घेतलेलं आहे. आणि साल काढून घेतल्यानंतर इथं आपल्या सगळ्या फोडी तयार झालेल्या आहेत किसण्यासाठी. साल काढताना त्याला थोडीशी माती वगैरे लागली होती आतमध्ये भोपळ्याला, त्यामुळं पहिला तर मी हा भोपळा पाण्यानं धुवून घेतलेला आहे. धुवून लगेच पुसून घेतला आणि किसणीने आता किसून घेणार आहे. अशा पद्धतीनं भोपळ्याच्या सगळ्या फोडी मी किसून घेणार आहे. भोपळा किसून झाल्यानंतर गॅसवरती कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये घालायचा आहे दोन तीन चमचे तूप आणि तूप थोडंसं गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये आपण किसून घेतलेला जो भोपळा आहे तो भोपळा घालायचा आहे. भोपळा घेताना मोजून घ्यायचा, म्हणजे गुळाचं प्रमाण घ्यायला बरं पडतं, म्हणून मी इथं जो किस घेतलाय तो आता मोजून घेणार आहे. अशा प्रकारे दोन वाट्या भरून असा भोपळ्याचा किस झालेला आहे. थोडासा दाबून भरायचा आणि आपण जे कढईमध्ये तूप घातले त्याच्यामध्ये हा किस घालायचा आहे आणि किस घातल्यानंतर एक पाच मिनिटं चांगलं परतून घ्यायचं आहे. तूप घातल्यामुळं घाऱ्या चविष्ट तर लागतातच, पण भोपळा भाजून घेतल्यामुळं त्याचा कच्चा वास जो असतो तो निघून जाण्यास मदत होते. काही काही जण उकडून करतात डायरेक्ट घाऱ्या, पण थोडा कच्चा वास येतो भोपळ्याचा, त्यामुळं अशा पद्धतीनं तुम्ही जर तुपामध्ये भोपळा भाजून घेतला तर त्याचा कच्चेपणा नाहीसा होतो आणि घाऱ्या सुद्धा एकदम खमंग लागतात. आणि भोपळा इथं भाजून झाल्यानंतर मी जेवढा किस होता तेवढाच गूळ घेतलेला आहे. तुम्हाला जर जास्त गोड आवडत नसेल तर गुळाचं प्रमाण करू श कमी करू शकता आणि जर जास्त आवडत असेल तर थोडं वाढवू सुद्धा शकता. आपल्या आवडीनुसार गुळाचं प्रमाण ठेवायचं आहे. आणि अशा पद्धतीनं गूळ घातल्यानंतर गुळाला पूर्णपणे पाणी सुटतं. पाणी सुटल्यानंतर एक दोन तीन मिनिटं भोपळा त्या पाण्यामध्ये शिजवायचा आहे. आणि नंतर याच्यामध्ये मी घालणार आहे आता वेलची आणि जायफळची पूड आणि त्यानंतर मी पाव वाटी होतील एवढे तीळ याच्यामध्येच घातलेले आहेत. वरून सुद्धा काही काही जण तीळ लावतात, ते तीळ तेलामध्ये सुटून जातात आणि करपतं, त्याच्याशिवाय तेल सुद्धा काळं होतं, त्यामुळे मी याच्यामध्येच घातलेले आहेत. तीळ घालून झाले की मिश्रण पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. गरम असताना पीठ घालायचं नाही, नाहीतर घाऱ्या कडक होतात. पूर्णपणे थंड झाल्यानंतर मी याच्यामध्ये घातलेला आहे चार पाच चमचे होतील एवढे बेसनचे पीठ. बेसनचे पीठ चवीसाठी घातलेलं आहे, नाही घातलं तरी सुद्धा चालतं. आणि त्याच्यानंतर मावेल एवढं आपल्याला याच्यामध्ये गव्हाचं पीठ घालायचं आहे. किंचित मीठ सुद्धा घालायचं. कोणताही गोड पदार्थ करताना थोडंसं मीठ घातलं तर त्याची चव अजूनच वाढते.
म्हणून मी याच्यामध्ये थोडं थोडंसं असं मीठ घातलेलं आहे चवीसाठी. आणि अशा पद्धतीनं सैलसर असं थोडासा तेलाचा हात लावून मळून घ्यायचा आहे. मळून ठेवल्यानंतर मी अर्ध्या पाऊण तासानंतर घाऱ्या करायला घेतलेल्या आहेत. त्यासाठी मी इथे एक प्लॅस्टिकचा कागद घेतला आहे, त्याला तेल लावून घेतले जेणेकरून घाऱ्या करताना त्याला चिकटू नयेत म्हणून. आणि चपातीला जसा गोळा घेतो तेवढ्या आकाराचा गोळा घेऊन लाटण्याने लाटून घेतलेला आहे. आणि लाटून झाल्यानंतर त्याच्यावरती आपल्याला झाकण मारायचं आहे एखादं किंवा टोपण. हातावरती थापून सुद्धा या घाऱ्या केल्या जातात, पण त्याची जाडी कमी जास्त होते किंवा आकार नीट येत नाही. त्यामुळं अशा पद्धतीनं तुमच्याकडे एखादा छोटा डब्बा असेल तर त्या डब्याचं टोपण वगैरे मारून जर केल्या तर त्याचा आकारही नीट येतो, एकदम गोल असा. त्यामुळं मी अशाच टोपण मारून केलेले आहेत. आणि याची जाडी आता तुम्ही बघू शकता, मध्यम अशी ठेवायची आहे. जास्त पातळ केल्या तर त्या कडक होतात आणि जाड झाल्या तर खायला नको वाटतात. त्यामुळं मध्यमच आकार म्हणजे जाडी त्याची बरोबर आहे. त्या पद्धतीने मी इथं घाऱ्या करून घेतलेल्या आहेत. आता याच्यावरती व्हिडिओमध्ये दाखवण्यासाठी फक्त म्हणून तीळ लावणार आहे. तीळ थोडे थोडे वरून घातलेले आहेत आणि त्याला चांगलं प्रेस करून घ्यायचं आहे जेणेकरून तीळ घारीला चिकटले जातील. आणि जर वरच्यावर तीळ लावले तर ते तेलामध्ये सुटून तेल काळं होतं. अशा पद्धतीने लावले तर बऱ्यापैकी ते चिकटले जातात घारीला आणि जास्त प्रमाणात काय तेलात सुटत नाहीत, म्हणून मी असं थोडं प्रेस करून घेतलेलं आहे. आता गॅसवरती मी जे तेल ठेवलेलं आहे तापायला त्याच्यामध्ये मध्यम गॅसवर घाऱ्या सोनेरी होईपर्यंत तळून घ्यायच्या आहेत. आणि अशा पद्धतीने एकदम टम्म फुगलेल्या आपल्या घाऱ्या तयार झालेल्या आहेत. हिवाळ्यामध्ये आपल्याला लाल भोपळ्याचे, तिळाचे जे पदार्थ असतात ते खाण्यासाठी अत्यंत पौष्टिक आणि उपयुक्त असे असतात. अशा पद्धतीने केलेल्या लाल भोपळ्याच्या घाऱ्या एकदम मऊ लुसलुशीत अशा होतात. जर वयस्कर माणसं घरात असतील तर त्यांना सुद्धा खाता येतील अशा एवढ्या मऊ होतात. अशा पद्धतीने जर तुम्ही केल्यात तर एकदा नक्की ट्राय करून बघा. रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. चला बाय.